मुख्यमंत्री साहेब, खुर्ची सोडा, अंतरवाली सराटीमध्ये या. मराठ्यांचा संघर्ष योद्धा बघा इथं येऊन. मुख्यमंत्री साहेब, लाडक्या बहीण योजनेचे कार्यक्रम बंद करा आणि आमचा लाडका भाऊ, तुमचा लाडका भाऊ संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांची अवस्था बघा. साहेब, एसीच्या रूम मधनं बाहेर या, लाल दिव्याच्या गाडीतून बाहेर या. मराठ्यांचा योद्धा गेल्या सात दिवसापासून लढतोय, मरतोय. अहो साहेब, चार दिवस आमच्या पोटात पाणी नसेल, अन्न नसेल तर आमच्या जीवाची अवस्था काय होते साहेब? सात दिवसापासून जरांगे पाटलांच्या पोटात पाण्याचा थेंब नाही, अन्नाचा घास नाही. साहेब, ओपन चॅलेंज आहे माझं तुम्हाला. महाराष्ट्राच्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. दोन दिवस अंतरवालीला या आणि उपोषण करून दाखवा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज के जय, जिजाऊ. साहेब, साहेब, एसीच्या रूम मधनं बाहेर या. आमचा संघर्ष योद्धा, गोरगरीब मराठ्याच्या लेकरांसारखे आमचे दादा इथं उपोषणाला बसले. साहेब, आमची मागणी आहे पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे साहेब. अहो साहेब, लाज वाटते आम्हाला. अहो मुख्यमंत्री साहेब, आंतरवालीला या. अहो मुख्यमंत्री साहेब, आंतरवालीला कधी येताय? आमचा योद्धा लढतोय, आमचा योद्धा गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी इथं जीव टाकून बसलाय. साहेब, मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचं कौतुक तुम्हाला आहे. साहेब, लाडक्या बहिणीचं कुंकू कुठं आहे? साहेब, लाडक्या बहिणीचं कुंकू इथं आहे. या कुंकुवाला वाचवायचं आहे साहेब तुम्हाला. अहो साहेब, साहेब, लाल दिव्याच्या गाडीतून बाहेर या. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांकडे या साहेब. हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतोय. आमचा विरोध हा कुठल्या जातीला नाही, आमचा विरोध हा कुठल्या धर्माला नाही. हाके ए हाके, मराठ्यांचं आरक्षण कसं असतं बघायचं आहे ना? मराठ्यांचं उपोषण असं असतं हाके, बिगर पाण्याचा, बिगर अन्नाचा. हाके, वडापाव खाऊन उपोषण होत नसतं हाके, वडापाव खाऊन उपोषण होत नसतं. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, अरे हक्के, तुमच्या उपोषणाच्या समोर तुम्ही काय केलंय? वडापावचा गाडा टाकलाय. अरे काय हक्के तुमची अवस्था आहे? अरे उपोषण करावं फक्त एकाच वादळानं, त्या वादळाचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील.
साहेब, अरे हाके जरांगे पाटलावरती एकेरी उल्लेख करतो तो, लक्षात ठेव. हाके जरांगे पाटलाला काय बोललास? अरे हाके, तू तर तमाशातला तमासगीर आहे, महाराष्ट्राला माहित आहे, महाराष्ट्राला माहित आहे, सांगायची गरज नाही. तमाम महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवांना विनंती आहे, राजकीय पक्ष बाजूला ठेवा, राजकीय नेते बाजूला ठेवा, राजकारणाच्या चपला बाहेर सोडा आणि बिगर चपलाच आपल्या बापाच्या लढ्यासाठी आंतरवालीमध्ये या, आंतरवालीमध्ये लढतोय आपला योद्धा. आपल्याला नेता महत्वाचा नाही, पक्ष महत्वाचा नाही, आपल्याला महत्वाचा आहे फक्त आणि फक्त मराठा आरक्षण.
ए, जागे व्हा जागे. चार पक्षाला बोलतो, चार. जागे व्हा जागे. अरे काँग्रेसवाले मराठी, काँग्रेसवाले मराठी सगळे खासदार आमदार कुणाची अवलाद आहे? कुणाची हे मराठी म्हणतेत मराठी. दुसऱ्या नंबरला, दुसरा नंबर स्वतः राष्ट्रवादी त्यांनी स्वतः काढली. कोण्या जातीची राष्ट्रवादी आहे? कोण माहित? त्याच्या आधी पन्नास शंभर आमदार खासदार मंत्री झालेले. खानदानी आहेत का तुम्ही? खानदानी नाही, मराठी म्हणायची लाज वाटते तुम्हाला. अरे बेशर्मी आहेत तुम्ही, बेशर्मी, लाजा नाही तुम्हाला. इथं या, इथं महादादा, इथं हो, इथं या. काय होईल शेवटी तुम्हाला सांगतो, घराघरीच नेता होणार आहे.
मुख्यमंत्री साहेब, ह्या वेदना पाहिल्या तुम्ही. मुख्यमंत्री साहेब, तमाम मराठ्यांच्या वतीनं विनंती आहे तुम्हाला, लाल दिव्याच्या गाडी बाहेर या, एसीच्या रूम मधनं बाहेर या आणि या मराठा आरक्षणावर, या प्रश्नावर तोडगा करण्यासाठी मराठ्यांचे पंढरी आंतरवाली सराटीमध्ये या साहेब या. पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधूनच आरक्षण आम्हाला हवंय आणि त्यासाठी आमचा योद्धा गेल्या सात दिवसापासून बिगर पाण्याचं बिगर अन्नाचं लढतो इथं. अरे सरकार म्हणतंय काम चालू आहे, काम चालू आहे. अरे एक वर्ष झालं, एका वर्षात का तुम्ही घंटा केला का? काय घंटा केला का? एक वर्ष झालं, काय म्हणता तुम्ही? मुख्यमंत्री आम्हाला म्हणताय की आमचं काम सुरू आहे. अरे कसलं काम चालू आहे तुमचं? आमच्या आरक्षणाचा गोळीबार करा ना हव्यात, उद्या ना आदल्या उडू द्या मराठ्यांना आता.